नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नाशिक रोड कारागृहात जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनतर्फे बंदिस्त कैदी महिलांसाठी व्याख्यान व ब्लँकेट वाटप. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीने नाशिक रोड कारागृहातील बंदिस्त कैदी महिलांसाठी सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता या विशेष कार्यक्रमात बंदिस्त कैदी महिलांना प्रबोधनात्मक व्याख्यान तसेच ब्लँकेट वाटप करण्यात आले. कार्यक्रमासाठी कारागृह अधीक्षक अरुणा मुगुटराव, अतिरिक्त अधीक्षक आर आर देशमुख, वरिष्ठ तुरुंग अधिकारी वैभव आत्राम यांची उपस्थिती होती. तसेच जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष राम घरत, राष्ट्रीय प्रभारी साई भक्त ज्ञानदेव आबा गोंदकर, राष्ट्रीय सचिव वाल्मिक जाधव, राष्ट्रीय संपर्क प्रमुख अर्जुनराव आदमाने, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष इंजिनियर सेल ज्ञानेश्वर मुकादम, महाराष्ट्र उपमहिला अध्यक्षा कामिनी पाटील, मराठवाडा विभागाध्यक्ष पोपटराव अधिक पाटील, महाराष्ट्र कार्याध्यक्ष दीपक मराठे यांचीही उपस्थिती होती. कार्यक्रमादरम्यान बंदिस्त कैदी पुरुष आणि महिला यांची योग्य दखल घेऊन सेवा देणाऱ्या अधिकारी वर्गाचा सन्मान करण्यात आला. तसेच दिलेल्या नियमांचे काटेकोर पालन करत हा उपक्रम यशस्वी करण्यात आला. दरम्यान राष्ट्रीय महिला उपाध्यक्षा वनिता पाठक प्रवासादरम्यान आजारी पडल्यामुळे कार्यक्रमास उपस्थित राहू शकल्या नाहीत. मात्र त्यांची तब्येत सुधारत असल्याची माहिती मिळाली. साई भक्त ज्ञानदेवबाबा गोंदकर आणि संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांनी त्यांची शिर्डी येथे भेट घेतली आणि सन्मान केला. या सामाजिक उपक्रमात ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आणि सरस्वती बँकेचे संचालक, फोस्कॉन ज्येष्ठ नागरिक संघाचे निफाड तालुका अध्यक्ष, जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे निफाड तालुका अध्यक्ष उत्तमराव कडलग, महाराष्ट्र प्रभारी मोरिया बागलान, तालुका अध्यक्ष तुषार घोडपकर, महाराष्ट्र युवा कार्याध्यक्ष राहुल आहेर यांनीही सहभाग घेतला. प्रतिनिधी पंकज जैन, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.